मातृतीर्थ सिंदखेड राजातील जिजाऊ सृष्टीवर मासाहेब जिजाऊ यांचे सुमारे तीस फूट उंचीचे जगातील पहिले अद्वितीय असे ऍनोमॉर्फिक स्क्लप्चर उभारण्यात आले असून बारा जानेवारी रोजी या अॅनोमॉर्फिक स्क्लप्चरचे अनावरण होणार अॅनोमॉर्फिक स्क्लप्चर अर्थात इल्युजन आर्ट म्हणूनही त्यास संबोधले जाते दृष्टीभ्रमावर आधारित हा कला प्रकार आहे महासाहेब जिजाऊंचे जगातील हे पहिले अशा पद्धतीचे कलाशिल्प कलाशिल आहे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव येथील तरुणाई फाउंडेशनच्या सेवा कार्यातून सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर हे कलाशिल्प उभारण्यात आले आहे एम न्यूज मराठी करिता प्रमोद मिश्रा बुलढाणा आज या ठिकाणी जगातील जिजाऊ मातेंच एकमेव द्वितीय शिल्प हे अॅनामॉर्फिक्स क्लप्चर हे तरुणाई फाउंडेशनच्या माध्यमातून मान्य राजेंद्र भाऊ कोल्हे यांनी साकारलेलं आहे ज्या धर्तीवर तरुणाई फाउंडेशनने सलैभन या ठिकाणी महात्मा गांधींचं शिल्प अशा प्रकारे दृष्टीभ्रमणावर आधारित केलेलं आहे त्याची संकल्पना मान्य पुरुषोत्ती खेडकर साहेब यांनी पाहिली आणि त्या संकल्पनेतून मान्य राजेंद्र कोल्हे यांना त्याच्या प्रकारे सांगितल्यानंतर त्यांनी आपल्या या कला कौशल्याने या ठिकाणी हे शिल्प तयार केलेलं आहे आणि यासाठी त्यांना कमी किमान एक ते दीड महिना हा पूर्ण कालावधी या ठिकाणी झालेला आहे हे शिल्प पूर्णतः लोखंडामध्ये केलेलं आहे आणि लेझर कटिंगने बनवलेलं आहे हे शिल्प आजूबाजूने पाहायला काहीही दिसत नाही परंतु एक पॉईंट फिक्स पॉईंट या ठिकाणी केलेला आहे त्या ठिकाणाहूनच हे शिल्प जिजाऊंच अत्यंत सुंदर असं या ठिकाणी दिसतं तर या शिल्पाचं उद्घाटन आपल्या मराठा सेवा संघ संस्था व अध्यक्ष मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे दिनांक बारा जानेवारी जन्म जन्मोत्सव करणार आहेत तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि या, या दृष्टीभावना आधारित जिजाऊच्या शिल्पांचा या ठिकाणी प्रत्येकाने पाहून त्या पासून आपण प्रेरणा घ्यावी एवढी विनंती करतो